बाबा रामदेव जवळ जे नवली क्रिया आहे, तसे माझ्याकडे हाटमधले दत्त संप्रदायाचे हाट योग करतो मी. बसून योग करतो, पाण्यावर तरंगतो. पाण्यामध्ये मी 6 ते 8 तास बसू शकतो. 20 वर्षाचा कालावधी लागला. जसं रविशंकर गजकर्णी शिकवतात तेही करतो, बाबा रामदेव नवली क्रिया शिकवतात तेही करतो. हाताहून चालू होती आणि पायावर संपत्ती. पश्चिम महाराष्ट्राची पायाहून चालू होती, हातावर संपत्ती, या दोन्ही मी शिकलोय. मी कोल्हापूरमध्ये 165 क्रिया ध्यानाच्या शिकवतो. मी स्वर ज्ञानाचा प्रणेता आहे. तुमचं शरीर टिकवण्यासाठी तुम्हाला व्यायाम गरजेचा आहे, योगा गरजेचा आहे. नखापासून तर केसापर्यंत परफेक्ट बनवलं जात होतं. संत दिसती वेगळाले परिते स्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकची झाले विश्वरूप. निवृत्तीनाथ महाराज हे मूळ पाया आहे, ज्यांनी या संप्रदायाची रचना ज्ञानदेवांना करायला लावली. ज्ञानदेवाकडून ज्ञान घ्या, ज्ञानदेव महाराज सोपान काकाकडे पाठवतील, मार्ग सोपा होईल. सोपा झाल्यानंतर ही वारी जी आहे माऊलीची, ही अखंड वारी आहे. गेली 300-400 वर्षाची ही परंपरा आहे. धर्म कळण्यासाठी वारकरी होणं खूप महत्वाचं आहे. तुकाराम महाराजांचा गाथा आत्मसात करत नाही तोपर्यंत तुम्हाला तुमचं आयुष्य काय हे कळणार नाही. तो विश्वास बसण्यासाठी तुम्ही ज्ञानेश्वरीचं अध्ययन करा, तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं अध्ययन करा, तुम्हाला तुमच्या धर्माबद्दलचं संपूर्ण ज्ञान कळेल.
रामकृष्ण हरी मंडळी, यंदा आपण वारीतील विविध प्रकारचे जे लोक आपल्याला भेटतील त्यांना त्यांच्याकडून त्यांचे अनुभव जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी चला सुरुवात करूया.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
तुम्हाला जर असं विचारलं की कौशल्य तुमच्याकडे कोणकोणते तर काय सांगता?
माझ्याकडे मी हटकर्म षट योगी आहे. बाबा रामदेव जवळ जे नवली क्रिया आहे, तसे माझ्याकडे हाटमधले दत्त संप्रदायाचे हाट योग करतो मी. तसं मी हाटयोगी आहे.
म्हणजे काय असते?
हे योगातले प्रकार आहे. हाट या शब्दाचा अर्थ आहे निरंतरता. ती मल आणि मूत्र थांबवून एखादी क्रिया करणं त्याला हाट म्हणल्या जातं. या शब्दाला जिद्द असेही म्हणल्या जातं. तो प्रयोग करून दाखवणे. तसे मी पाण्यात बसून योग करतो, पाण्यावर तरंगतो. पाण्यामध्ये मी 6 ते 8 तास बसू शकतो.
खाली पाण्यात 6 ते 7 तास.
खाली पाण्याच्या 6 ते 8 तास बसू शकतो. हे सहज नाही होत. यासाठी मी निरंतर सेवा करीत गेलो आणि सेवेतून हे भेटत गेलो. मी रोज याची प्रॅक्टिस करायचो. हे काही असं काही म्हणजे काही दिलेलं भगवंतांनी दिलेलं एकदम दान नाही, यासाठी मी वरदान वगैरे नाही, यासाठी मी निरंतर त्याची प्रॅक्टिस केली. ते प्रॅक्टिस नंतर मला ते प्राप्त झालंय. मी ते तितका माझा स्टॅमिना श्वासाचा वाढवला आहे.
किती दिवस साधारण प्रॅक्टिस करायला लागले असेल त्यासाठी?
मला साधारणतः यासाठी आता माझं रनिंग वय 43 आहे. मला साधारणतः यासाठी 20 वर्षाचा कालावधी लागला. तेव्हापासून मी योग करतो, सगळे प्राणायाम करतो, ते प्रकारे तेवढे पूर्ण करतो.
तुम्ही कुठलाही सांगा तोही करतो. जसं रविशंकर गचकरणी शिकवतात तेही करतो, बाबा रामदेव नवली क्रिया शिकवतात तेही करतो, फिजिकल योग करतो, हात योग करतो, कुस्ती,
कुस्ती सुद्धा येते?
मल्लखांब, तलवार, तलवार, दानपट्टा, काठी, हे सगळे हातावर चालवणं.
कुस्तीतलं कोणकोणतं डाव येतात? कसं काय म्हणजे एवढं सगळं तुम्हाला कसं काय जमतंय आणि कशी काय आवड बाबा आपल्याला प्रत्येक शिकावं असं का तुम्हाला वाटलं? प्रत्येक खेळ म्हणा
मी हर एक गोष्ट वेळानुसार शिकत गेलो आहे. जसं वाटलं एखादा कोणी चांगला व्यक्ती भेटला की बा हे असं खूप चांगलं आहे, कुस्ती खेळला की तुला तुझं शरीर टिकवता येईल, मग त्यासाठी मी कुस्ती खेळलो.
म्हणजे काय असं?
पहिले मी मराठवाड्यात कुस्ती शिकलो, जी हातावरची होती,
हातावरती म्हणजे काय?
जी हाताहून चालू होती आणि पायावर संपती, आणि पश्चिम महाराष्ट्रात जी पायाहून चालू होती हातावर संपती, या दोन्ही मी शिकलोय. मी कोल्हापूरमध्ये झुरळे गल्लीमध्ये राहून कुस्ती शिकलो.
कोल्हापूर म्हणजे कसं कुस्तीचं माहेर
माहेर घरच आहे. मी माझ्या वयाच्या आजही कुठल्याही पैलवानला पाडू शकतो.
होय, एवढं तुम्ही पळता?
तेवढे डाव येतात मला, तेवढे डाव येतात, त्याबद्दल काही हे नाहीये, पण माझ्या वयाच्या समान पाहिजे.
हा होय, कुस्ती जरी लावली असेल तेव्हा आपण वजन गट बघूनच लावतोय.
हा हा बस बस. आजही मी माझा 43 वर्ष वय आहे, वयानुसार माणूस भेटला तर त्याला कधी नांगर घालू शकतो. ते मी लांब उडी, उंच उडी, ह्या ज्या हे बॅक जम्प, हे सगळं जे आहे ते मी हे करतो पहिल्यापासून. काही मी हे बघून शिकलोय, काही प्रशिक्षण घेऊन शिकलोय.
अजून काय काय येतंय तुम्हाला, काय सांगतात म्हणजे कशात तुम्ही असं एकदम परफेक्ट असं आहे?
मी सगळ्यात जास्त जे परफेक्ट आहे ते ध्यानक्रियेमध्ये आहे. मी 165 क्रिया ध्यानाच्या शिकवतो. मी स्वर ज्ञानाचा प्रणेता आहे, त्यामुळे मला स्वर, माझ्या स्वरावर अटकलेला माणूस हटत नाही. मी बरोबर त्याला स्वरावर बसवतो. स्वर ज्ञानही तेवढं आहे माझ्याजवळ. हे सगळं असतानाही मी हे सगळं सोडून माऊलीची सेवा करतो आणि पांडुरंगाचा निरंतर दास असल्यामुळे माऊलीच्या सेवेमध्ये एक गंध सेवा करतो.
का सोडलं तुम्ही सगळं ध्यान वगैरे तुम्हाला येते?
हे मी सोडलं काहीच नाही आहे, मी हे सगळं करतो, परंतु ही सेवा 1 महिना 4 दिवसाची असते माझी वारीची, कारण मी रिटर्न वारी करतो.
हा,
तर या वारीमध्ये निरंतर गंध लावतो, त्यामुळं याच्याकडे थोडंसं दुर्लक्ष होतं या क्रिया करताना. बाकी वेळामध्ये माझं हे नित्यकर्म चालू असतं.
ध्यान तरुणांसाठी किती महत्वाचं आहे?
फिजिकल आणि प्रॅक्टिकल हे दोन्ही खूप गरजेचं आहे तुमच्यासाठी. तुमचं शरीर टिकवण्यासाठी तुम्हाला व्यायाम गरजेचा आहे, योगा गरजेचा आहे, हर एक शिक्षण घेणं गरजेचं आहे. पहिले गुरुकुल पद्धत होती, गुरुकुलमध्ये हर पद्धतीनं विद्यार्थ्याला तयार करण्यात येत होतं. हिंदू धर्मामध्ये जे पूर्वीचे गुरुकुल होते त्या गुरुकुलमध्ये तुम्हाला नखापासून तर केसापर्यंत परफेक्ट बनवलं जात होतं.
जसं तुम्हाला लहानपणीच तुम्हाला आध्यात्मिक शिक्षण देण्यात येत होतं, त्याचबरोबर तुम्हाला शारीरिक शिक्षण देण्यात येत होतं, फिजिकल शिक्षण देण्यात होतं, तुम्हाला लढाईसाठी पूर्णपणे प्रावीण्य मिळवून देण्यात येत होतं. त्यातून तुम्हाला म्हणजे असंख्य असे हिंदू धर्मामधले राम असो किंवा कर्ण असो यांनी सुद्धा प्रशिक्षण घेतलं गुरुकुलमध्ये. त्यावेळेस ते महान योद्धा झाले. हे सगळं शिक्षण पूर्वी गुरुकुलमध्ये होतं, ते आज राहिलं नाहीये.
कमी होत चालले म्हणजे
आणि त्यासाठी जी मानसिकता असावी धर्माची ती आता राहिली नाहीये. प्रत्येक जण स्वतःला स्वार्थी समजतोय, साधू संतांबद्दल पाहिजे तसं प्रेम निर्माण नाहीये. कारण संत दिसती वेगळाले परी ते स्वरूपी मिळाले, अवघे मिळून एकची झाले विश्वरूप. संत ज्याही वेळेस धर्मावर ग्लानी येते त्यावेळेस संत हे येतात आणि तुम्हाला ज्ञान देऊन जातात आणि तुम्हाला तुमचा धर्म टिकवण्यासाठी मदत करतात. संत हे उदार असतात. उदार असल्यामुळे ते तुमच्या समाजावरती प्रेम करतात आणि तुम्ही धर्मातून धर्माची ग्लानी न व्हाव आणि धर्मावरचं तुमचं नित्यप्रेम टिकून राहावं म्हणून संत हे तुम्हाला वारंवार उपदेश करत असतात. आणि ती उपदेश पद्धती जी पूर्वीची होती ती आजही आहे, परंतु आजचा जो वर्ग आहे तरुण वर्ग, तो या गोष्टीला मानायला तयार नाहीये.
वारकरी संप्रदायात यायला पण तयार नाही,
कुठल्याही संप्रदाय द्यायला तयार नाहीये. सगळ्यात पहिले जर तुम्ही महाराष्ट्रातले असाल तर महाराष्ट्रात सगळ्यात पहिल्यांदा वारकरी संप्रदाय काय आहे हे जाणून घ्या.
काय सांगताल तुम्ही?
आदिनाथ गुरुपासून हा जो संप्रदाय चालत आला, दत्तगुरूपासून, या संप्रदायाचे निवृत्तीनाथ महाराज हे मूळ पाया आहे, ज्यांनी या संप्रदायाची रचना ज्ञानदेवांना करायला लावली. ज्ञानोबा राया हे ज्ञानदेव आहे. ज्ञानदेवाकडून ज्ञान घ्या. ज्ञानदेव महाराज सोपान काकाकडे पाठवतील, मार्ग सोपा होईल. मार्ग सोपा झाल्यानंतर तुम्ही पांडुरंगाच्या दर्शनाला पायीवारीला निघणार. पांडुरंगाचं दर्शन झाल्यानंतर तुम्ही मुक्ताईच्या दर्शनाला जा. तुम्ही पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर संपूर्णपणे मुक्त झाल्यासारखे वाटाल, परंतु मुक्ताईकडे जोपर्यंत तुम्ही दर्शनाला जाणार नाही तोपर्यंत मुक्त झाल्याचा तुम्हाला अनुभव येणार नाही. हा वारकरी संप्रदाय हा अत्यंत गहन आहे. यासाठी छत्रपती संभाजीराजांनी सुद्धा या वारीसाठी संपूर्णपणे सहकार्य केलेलं आहे. ही वारी जी आहे माऊलीची, ही अखंड वारी आहे. गेली 300-400 वर्षाची ही परंपरा आहे आणि माऊली बरोबर जे कीर्तनही होतात ते 300-400 वर्षाची परंपरा आहे. यासाठी राजांनी हर पद्धतीनं सहकार्य केलेलं आहे.
त्यामुळं एक वेळेस तुम्ही पंढरीची वारी करा आणि वारीमध्ये पायी चाला, तुम्हाला वारीचा अनुभव येईल आणि तुम्हाला धर्मही कळेल की धर्म काय आहे. धर्म कळण्यासाठी वारकरी होणं खूप महत्वाचं आहे. परंतु तुम्ही वारकरी होणार नाही, तुम्हाला धर्म कळणार नाही. ज्ञानेश्वरी जोपर्यंत तुम्ही आत्मसात करत, महाराजांचा गाथा आत्मसात करत नाही, तोपर्यंत तुम्हाला तुमचं आयुष्य काय हे कळणार नाही. तुम्ही शालेय शिक्षण, मॅकेलिझम पद्धतीचं शिक्षण कितीही घेतलं तरी सुद्धा तुम्हाला हिंदू धर्म कधीही कळणार नाही. आणि हिंदू धर्मात आजच्या स्थितीला काही ग्रंथ असे लिहिलेले जे यवनांच्या राज्यामध्ये सुशिक्षित पंडिताकडून त्यांनी त्यांच्या पद्धतीने लिहून घेतले, त्यामुळे तुमचा आज धर्मावरती विश्वास बसत नाही. तो विश्वास बसण्यासाठी तुम्ही ज्ञानेश्वरीचं अध्ययन करा, तुकाराम महाराजांच्या गाथ्याचं अध्ययन करा, तुम्हाला तुमच्या धर्माबद्दलचं संपूर्ण ज्ञान कळेल.
वारी संप्रदायाबद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर काय सांगाल?
वारी संप्रदाय हा असा आहे की वारीमध्ये सगळे एक संघ होऊन चालतात. ही पांडुरंगाची वारी आहे. भगवंताच्या दर्शनासाठी जाण्यासाठी हे सगळे 84 सिद्ध आपापल्या ठिकाणाहून निघतात आणि या 84 सिद्धांचा मेळा हा वाखरी गावामध्ये एका ठिकाणी येतो. तिथून पुढे हे सगळे सिद्ध एकत्र होऊन पांडुरंगाला भेटण्यासाठी पुढे जातात आणि ज्यावेळेस पांडुरंगाची भेट होती तिथून पुढे पांडुरंग सगळ्या संतांना भेटल्यानंतर 4 महिन्याच्या चातुर्मासासाठी चालल्या जातात. चातुर्मास झाल्यानंतर परत सगळे संत परत संतांना भेटायला स्वतः पांडुरंग जातात. हा या वारीचा अनुभव आहे.
धन्यवाद साहेब, खूप अमूल्य माहिती दिल्याबद्दल.
रामकृष्ण.